अस्सलाम वालेकुम, जय महाराष्ट्र. ROSHAN MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम मी जयसिंगपूर नगरपरिषद जयसिंगपूरचा अभिनंदन करतो, कारण मुबीन मुल्ला आष्टेकर यांनी जो जयसिंगपूर शहराच्या कब्रस्तानचा विषय उचलून धरला होता आणि त्या कब्रस्तानच्या अ, स्वच्छतेबद्दल जे आंदोलन छेडण्याचा इशारासुद्धा केला होता आणि नगरपालिकेला त्या पद्धतीनं पत्रक पत्रकाचा व्यवहारसुद्धा केला होता. त्यामुळे जयसिंगपूर नगरपालिकेने हा एक विषय उचलून धरून जयसिंगपूर क जामिया मस्जिद ट्रस्टच्या आमचे ज्या कब्रस्तान आहे त्या कब्रस्तानचं अ, चांगल्या पद्धतीने स्वच्छ केलेलं आहे आणि या स्वच्छतेमुळे आजूबाजूची जी वस्ती आहे त्या वस्तूमधील व वस्तीमध्ये जे डासांचं, सापांचं, विचवांचं जे प्रमाण होतं ती कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून मी जयसिंगपूर नगर परिषदेचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर अ, आमचे जे मित्र आहेत मुबीन मुल्ला आष्टेकर यांचेसुद्धा अभिनंदन करतो, कारण अशा गोष्टी अ, शक्यतो कोण करू पाहत नाही. मी असं म्हणत नाही की मुबीन मुल्ला हा मुस्लिम आहे म्हणून मुस्लिमचा विषय उचलून धरला, तर मुबीन मुल्ला हा अ, ही व्यक्ती अ, सर्व धर्मियांच्या अ, आणि सर्व धर्मियांच्यासाठी प्रत्येक चांगली हिताची गोष्ट करत असते, त्यासाठी आंदोलन करू करायला लागलं तर करत असते आणि अ, नामदार जितेंद्र आव्हाड यांच्या अ, संघटनेकडून ते चांगलं काम करत असते. त्यामुळे मी मुबीन मुल्ला यांचंसुद्धा अभिनंदन करतो आणि हे जे काम स्वच्छ झालेलं आहे याच्याबद्दल अ, मी जयसिंगपूर नगरपालिकेचं नगर परिषदेच्या मुख्याधिकारी असतील, जे स आरोग्य अ, विभागाचे जे अधिकारी असतील त्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि पुढील कामाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.